बदलापूर शहरामध्ये काल पुन्हा एकदा एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. एका 4 वर्षाच्या चिमुकल्या बालिकेवरती अत्याचाराचं प्रकरण समोर आलं आणि त्यानंतर आपण बघत आहोत पुन्हा एकदा बदलापूर शहराचं नाव कुठेतरी इथे या ठिकाणी मलिन होतं आहे का, हे बघणं जे आहे गरजेचं ठरणार आहे. या संदर्भात आपण जर बघत असाल तर गेल्या काही वर्षांमध्ये देखील आपण मागे बघितलं की बदलापूर शहरामध्ये एक अत्याचार प्रकरण घडलं होतं आणि त्यावेळेला मोठं आंदोलन बदलापूर शहरामध्ये झालं. त्यामध्ये अनेकांवरती गुन्हे देखील दाखल झाले आणि त्याच ज्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले होते अनेक असे बदलापूर शहरामध्ये सर्वसामान्य जनता होती. त्यामधले एक म्हणजे सोहल खरे आज आपल्यासोबत असणार आहे. त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. त्यांची भूमिका काय आहे, एवढं मागच्या वेळेस अत्याचार जो आहे तो बदलापूर शहरामध्ये झाला, एवढं मोठं आंदोलन पेटलं, त्यानंतर पुन्हा एकदा जर अशा घटना समोर येत असतील तर याच्यावरती काय केलं पाहिजे, त्यांची यंदाच्या वेळेस काय भूमिका आहे आपण ते बघणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार
सर, काय बोलाल, पुन्हा एकदा असा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे आणि या संदर्भात कोणीही बोलायला जे आहे ते सध्या घाबरत आहे, काय बोलाल, आपली भूमिका काय आहे?
सर्वप्रथम मी या अशा घटनेचा जाहीर शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो. अशा या घटना आपल्या या बदलापूरमधील सुसंस्कृतिक शहरामध्ये ज्या घडतायत या खूप चुकीच्या आणि वेगळ्या दिशेला नेणार आहेत. म्हणजे या बदलापूरचा बिहार होतोय का, असं मी या सर्व आपल्या जे काय बदलापूरमधील नेते मंडळी किंवा इतर राजकीय मंडळी किंवा आपले प्रशासन आहे यांना आम्ही प्रश्न विचारू इच्छितो. मागील जे प्रकरण झालं होतं, लहान मुलींवरती अत्याचार झाले होते, तेच प्रकरण सुद्धा आत्ता सुद्धा झालेलं आहे. त्या प्रकरणामध्ये आमच्यावरती आम्ही आंदोलन केलं, आमच्यावरती गुन्हे दाखल झाले होते. गुन्हे दाखल झाल्यानंतर आम्हाला कारावास सुद्धा भोगावा लागला होता. तर अशा प्रकारचे गुन्हे जर का आमच्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल होत असतील आणि अशा चांगलं कार्य आम्हाला करण्यामध्ये किंवा असे गुन्हे दाखल कितीही होत असतील ना तरी आम्हाला ते चालतील. कारण की प्रत्येकाच्या घरात आज प्रत्येक जण जो बसलेला प्रत्येकाच्या घरामध्ये आपल्या आई बहिणी आहेत, लहान मुलं आहेत. आज माझ्या घरात घडतंय किंवा माझ्या घरात घडत नाही म्हणून मी शांत बसणं हे कितपत योग्य आहे? तर प्रत्येक नागरिक हा मागे जसा पेटून उठला होता, बदलापूरची जनता ही सुज्ञ जनता आहे. आपण सर्वांनी बदलापूरच्या जनतेचा राग आणि रोष हा बघितलेलाच असेल की बदलापूरची जनता ही कशी पेटून उठली होती आणि बदलापूरच्या जनतेने त्या प्रकरणाला काय वळण दिलं होतं आणि त्याच्यानंतर न्याय काय मिळाला होता. तर या विरोधात मी सत्ताधारी पक्षांच्या आता जर का इलेक्शन संपले असतील आणि बाकी सगळ्या गोष्टी जर तुमच्या संपल्या असतील तर या गोष्टींकडे जास्तीत जास्त लक्ष देण्याचं मी तुम्हाला आवाहन करतो. कारण की या गोष्टी या घडणं हे अत्यंत आपल्याची दुर्दैवी घटना ही बदलापूर सारख्या शहरामध्ये आहे. बदलापूर आपलं शिक्षण विभाग आहे. शिक्षण विभागाकडे या गोष्टी ज्या आहेत यांनी या शाळेची परवानगी आहे की नाही, या शाळेमध्ये ज्या स्कूल बस चालतात ह्या स्कूल बसला परवानगी आहे की नाही, या स्कूल बस कमर्शियल व्हेकल्स आहेत का प्रायव्हेट व्हेकल्स आहेत, ह्या सगळ्या तपासणी करून ह्या सगळ्या गोष्टींची परवानगी व्यवस्थित आहे की नाही बघून त्यावर व्यक्ती जो आहे तो व्यक्ती कसा आहे ह्याची सर्व चौकशी करून मगच त्यांनी हे सर्व काम केलं पाहिजे, अशी मी म्हणजे विनंती करतो.
प्रशासन, बदलापूर पोलीस प्रशासन असेल किंवा बदलापूरमधील जी नेते मंडळी असतील, या सर्व मंडळींनी या गोष्टीमध्ये जातीने लक्ष घालून आपल्या बदलापूरला जे काय गालबोट लागतंय ह्या अशा प्रकरणांमुळे हे कुठेतरी थांबवण्याची गरज आहे, असे मी सर्वांना विनंती करतो.
मागच्या वेळेस आपण बघितलं खूप मोठं आंदोलन बदलापूर शहरामध्ये झालं होतं आणि त्यानंतर तरी असं वाटलं होतं की कुठेतरी या ठिकाणी या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, महिला सुरक्षा, मुलींची सुरक्षा या गोष्टीकडे लक्ष दिले जाईल. परंतु आता जर बघत असाल तर ती शाळा देखील अनधिकृत आहे असं सांगितलं जात आहे. जी स्कूल व्हॅन आहे त्या स्कूल व्हॅन मध्ये जो प्रकार घडला तिथे मावशी देखील नाही होती. मग या छोट्या छोट्या गोष्टींकडे देखील कुठेतरी दुर्लक्ष होत आहे का?
हो, नक्कीच. म्हणून तर हे असे प्रकार घडणारे, म्हणून यांना हे उघड मिळतं ना. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आता जर का जे काय सर्व खाती आहेत सत्ताधारी पक्षांकडे आहेत, त्यांनी ह्या सगळ्या गोष्टींची चाचपणी केली पाहिजे. तरच तर सामान्य आता माणसाला कसं झालंय की बोलेल कोण पुढे येऊन, बोलला तर आमच्यावर गुन्हे दाखल होतील. आता मी आज बोलतोय ह्याचा मला आवाज उठवायचा आहे, कारण की आज माझ्या घरामध्ये पण लहान मुलं आहेत. आज मी माझा वैयक्तिक नाही तर मी सामाजिक विचार करतोय. असा प्रत्येकाने आपण विचार केला पाहिजे आणि सत्ताधारी पक्ष आणि सत्ताधारी जी लोक आहेत यांना हा जाब विचारला पाहिजे, प्रशासनाला जाब विचारला पाहिजे. तेव्हा जाऊन कुठेतरी हे कायदे आणि सुव्यवस्था येतील, महिलांच्या सुरक्षा, लहान मुलांच्या सुरक्षा, तेव्हा याच्यामध्ये कुठेतरी बदल घडून येईल. हा बदल हा फक्त आणि फक्त आपली एकट्याची जबाबदारी नसून ही आपली सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे. तर ही जबाबदारी पार पाडणं आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. म्हणून आपण सर्वांनी या विरोधात आवाज उठवला पाहिजे. या विरोधात जे काही आपले सत्ताधारी आहेत आणि जे काही आपले शासन आहे यांना आपण याच्याबद्दल जाब विचारला पाहिजे आणि ह्याच्यावरती जास्तीत जास्त प्रमाणामध्ये कठोरात कठोर कायदे करून अशा प्रकारची जी प्रवृत्तीवाले जी नीच प्रकारची लोक असतील यांना भर रस्त्यात भर चौकात यांना ठेचून मारलं पाहिजे, अशी मी माझी म्हणजे माझं मत मी इथे व्यक्त करतोय.
लास्ट टाइम ज्या वेळेला आंदोलन झालं होतं त्यावेळेला तुमच्यावर देखील गुन्हे दाखल जे आहे ते झाले होते. काय बोलाल, सर्वसामान्य नागरिक म्हणून तुम्ही त्या ठिकाणी भरडले गेलात का?
नक्कीच सर्वसामान्य नागरिक म्हणून आम्ही भरडले गेलो होतो तिकडे, कारण की विषय असा होता की तो कुठला राजकीय आणि सामाजिक विषय नव्हता, पण त्या गोष्टीला राजकीय वळण देण्याचं काम बऱ्याचशा लोकांनी केलेलं होतं. आणि ह्या अशा राजकीय, मला तर म्हणायचंय की हे जे सामाजिक कार्य आहे किंवा हे जे अत्याचार आहेत हे थांबण्यासाठी ह्याच्यामध्ये राजकीय विषय न घेता हा सामाजिक दृष्ट्या बघून सर्व पक्षीय नेत्यांनीच एकत्र येऊन याच्यावर विचार विनिमय केला पाहिजे, शासनाला सोबत घेतलं पाहिजे आणि कठोरात कठोर कायदे केले पाहिजेत, असं हे सर्वसामान्याचं मत आहे. बदलापूरमधील नागरिक आता अक्षरशः जीव मुठीत धरून राहायला लागलेला आहे. तिथली लहान मुली म्हणा, म्हणजे महिला म्हणा आणि सर्वच जण लेडीज म्हणा, ह्या घरातनं बाहेर आता कशा निघतील? जर असं उघड उघड सगळ्या गोष्टी व्हायला लागलेल्या आहेत आणि इलिगल प्रमाणे यांना जे काय परवानगी आहेत देत सुटलेले आहेत, याच्यावर कोणी आक्षेप घेणार आहे की नाही?
तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ देत. आपण जर बघत असाल तर या ठिकाणी जो काही प्रकार घडलेला आहे त्या संदर्भात आता पुढे पोलीस स्थानकाकडून जो तपास सुरू आहे आणि ते जे कोणी असतील ज्यांनी असं काही कृत्य केलेलं आहे त्यांना देखील पोलिसांनी जे आहे ताब्यात घेतलेलं आहे. मात्र पुढील तपास आता सुरू आहे. जे काही अपडेट्स असतील आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहोत.
आणि मी खरंच आपलं मनापासून आभार व्यक्त करतो, कारण की मॅडम कसं आहे की आजपर्यंत आहे ना सामान्य माणसाला विचारण्यासाठी कोणपर्यंत घरापर्यंत आलेला नाहीये. जे जातील ते पुढाकारांकडे जातील, राजकारण्यांकडे जातील, प्रशासनाकडे जातील. जे काय घडलं होतं ते आमच्यासोबत घडलं होतं. आम्ही त्या मागे जे प्रकरण झालं होतं त्या म्हणजे त्या मुलींना न्याय देण्यासाठी म्हणून आम्ही रस्त्यावर उतरलो, आंदोलन केलं, जेल भोगून आलो, सगळ्या काही गोष्टी केल्या, पण आम्हाला ह्या गोष्टीला कुठे वाचा फुटत नव्हती. हा आधारस्तंभ जो आहे हा तुम्ही टिकून ठेवलेला आहे आणि याला नक्कीच तुमच्यासारखे जे काय पत्रकार असतील त्यांनी जर का आम्हाला सर्वसामान्य माणसाला अशी साथ दिली, प्रतिसाद दिला तर नक्कीच आपण एक चांगला समाज घडवू शकू आणि एक चांगला समाज, एक चांगलं बदलापूर आपण घडवू शकू असं मी आशा व्यक्त करतो. तुमचे खूप खूप आभार मॅडम.
एक या व्हिडिओच्या शेवटी आपल्याला एक महत्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची आहे. ज्या वेळेला कुठल्याही बालिकेवरती कुठलाही अत्याचार होतो, अन्याय होतो किंवा काही होतो, त्यावेळेला ती कुठल्या शाळेमध्ये शिक्षण घेते आहे, ती कुठल्या परिसरात राहते, ती कुठल्या स्कूल व्हॅनने जाते आहे, तो व्यक्ती कोण आहे, तर या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या चिमुकलीची ओळख लपवण्यासाठी आपल्याला कायद्यानेच असं सांगितलेलं असतं की आपण त्या उघडपणे कुठल्याही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती मांडू शकत नाही, कारण शेवटी त्या मुलीसमोर जे तिचं अख्खं आयुष्य पडलेलं असतं. आणि त्यामुळे तुम्हाला सुद्धा विनंती आहे बदलापूरकरांनो, कुठल्याही अशा गोष्टी ज्यामुळे त्या चिमुकलीची ओळख पटेल असं तुम्ही कोणीही सांगू नका, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये मुली आहेत आणि तिची जबाबदारी जी आहे ती आपल्या सर्वांवरती आहे. मागे जे काही प्रकरण झालं असेल ते ठीक आहे, परंतु शांततेत का होईना त्या मुलीला न्याय जो आहे तो मिळाला पाहिजे, यासाठी फक्त बदलापूरकर जे आहे ते सज्ज राहतील. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच येऊ द्या. धन्यवाद.